हॅलो एव्हरीवन, मी काजल अंदिवे स्वागत करत आहे तुमचं आपलं Teachers Factory या चॅनलवर. बघा, तुम्हाला जर एक भावी शिक्षक बनायचं असेल, तुमच्या संपूर्ण कन्सेप्ट क्लिअर करायचं असेल, जर तुम्ही TET असू दे, CTET असू दे, नेट सेट असू दे या टेट असू दे, कोणत्याही शिक्षक पात्रता परीक्षेसाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर आपलं Teachers Factory हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे. तुम्ही इथे बघू शकाल, कोणतीही महत्वाची अपडेट असेल, कोणता महत्वाचा GR असेल तर पटकन धाडकन आपल्या Teachers Factory या चॅनलवर अपलोड केलं जातं. संपूर्ण ऍक्टिव्ह चॅनल आहे आपलं. रोज इथे असं साक्षी मॅडम, माझं, परत पुंडे सर, इतर शिक्षकांचं इथे कंटिन्यू लेक्चर होत असतात. सो त्यामुळे नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आज महत्वाची अपडेट तुमच्यासाठी आज सुद्धा मी घेऊन आलेली आहे. काय आहे? शिक्षक भरतीबाबत आहे की पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिराताची मुदत वाढ दिलेली आहे. सो नेमकं काय आहे याच्यामध्ये ते आपण इथे पाहणार आहोत. बट त्याआधी नक्कीच आपलं तुम्हाला माहिती आहे, एक्झाम तर फटाफट येणार आहे. पवित्र पोर्टलवर महत्वाचे अपडेट तर येतच आहे. टेटची एक्झाम 100 काय 101% होणारच. सो त्यासाठी तुम्हाला तयारी करण्याचं आव्हान सुद्धा दिलं होतं. सो नक्कीच त्यासाठी आपली बॅच आहे. बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8010457760 या नंबरवर तुम्हाला नक्की कॉल करायचा आहे. बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. तुमचा टेटचा 200 मार्काचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये थेरी पार्ट सुद्धा आहे, खूप सारे सब्जेक्ट आहे, रिझनिंग मॅथ्सला जास्त वेटेज आहे. सो याचा पूर्णपणे व्यवस्थितपणे अभ्यास करायचा जेणेकरून तुमची टेटची एक्झाम क्वालिफाईड झाली पाहिजे. सो त्यासाठी नक्कीच सर्व विषयासहित संपूर्ण सिलेबसचा अभ्यास आपल्या बॅचमध्ये करून घेतला जातं. त्यासाठी नक्कीच आपल्या बॅचमध्ये तुम्हाला एनरोल करायचं आहे. आता काय आहे ती महत्वाची अपडेट त्याबद्दल आपण पाहणार आहोत. तर बघा, दिनांक 20/1/2025 ते 31 मार्च 2025, जी कालची तारीख होती, 31 मार्च 2025 पर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे. अद्याप व्यवस्थापनांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधी आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक 15 एप्रिल पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. किती? 15 एप्रिल पर्यंत. सो इथे तुम्ही बघू शकणार, अगदी महत्वाची बातमी होती. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक सेवक किंवा शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीचा कार्यवाही मुदतवाढीबाबत दिलेली आहे त्यांनी 15 एप्रिल पर्यंत. ठीक आहे. सो नक्कीच ही तुमच्यासाठी अगदी महत्वाची अपडेट होती जी तुमच्यासाठी मला घेऊन यायची होती. सो तुम्ही ते बघू शकाल, पवित्र पोर्टलवर धडाधड काही ना काही महत्वाचे अपडेट येतच आहेत. त्यासाठी नक्कीच तुम्हाला अभ्यासाला लागायचं आहे, कारण की टेटची एक्झाम 101% होणार म्हणजे होणार. ठीक आहे. सो बाल मानसशास्त्र विषयासहित आपली ही बॅच असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. आपल्या बॅचमध्ये 100% यशाची हमी तुम्हाला दिली जाते, कारण की इथे असणारी टीम, जे टीचर्स आहेत, जे सब्जेक्टमध्ये असणारे एक्सपर्ट टीम आहेत, अगदी आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट टीचर्स आहेत. जर माझंच एक्झाम्पल घेतलं तर मी स्वतः बॅचलर डिग्रीमध्ये इंग्लिश लिटरेचर केले, मास्टर डिग्रीमध्ये इंग्लिश लिटरेचर केले, मी स्वतः नेट सेट क्वालिफाईड आहे. ठीक आहे. जे डिग्री कॉलेजसाठी असतं, ठीक आहे. नेट सेट मी स्वतः क्वालिफाईड, स्वतः मी पेट एक्झाम क्लिअर केलेली, मी स्वतः PhD चालू आहे, त्याचा रिसर्च माझा चालू आहे. सो नक्कीच तुम्ही ते बघू शकाल किती एक्सपर्ट टीम आपापल्या सब्जेक्टमध्ये डेप्थ नॉलेज असणारे टीचर्स ठेवलेले आहेत. सो याचा पूर्णपणे तुम्हाला लाभ होणार आहे. त्याचा लाभ घ्यायचा असेल आणि तुमची एक्झाम क्रॅक करायची असेल तर नक्कीच आपली ही बॅच आहे, ऍडमिशन घ्यायचं आहे. त्यासाठी हा नंबर आहे 8010457760. कॉल करा या नंबरवर आणि नक्कीच तुम्हाला ऍडमिशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला. सो नक्कीच आता इथे मी थांबत आहे. भावी शिक्षक व्हायचं असेल Teachers Factoryला नक्की सबस्क्राईब करायचं आणि ऍक्टिव्ह राहायचं आहे. कोणतीही महत्वाची अपडेट असेल, महत्वाचे लेक्चर्स असतील, संपूर्ण तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातील. ठीक आहे, सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे. भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत bye, have a good day, thank you so much.